Shri swami Samarth, जय जय swami समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. तर सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला माहिती आहे आज काय आहे. आज आहे महाशिवरात्री. आज आपल्याला महादेवांची सेवा करायची आहे. ताम्र सदाशिव भोलेनाथ यांची आपल्याला सेवा करायची आहे. आज मी जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला करायचा आणि करायचाच आहे, कारण या उपायाने तुमच्या जीवनामध्ये जे काही प्रॉब्लेम आहे, जे काही समस्या आहेत त्या दूर होणार आहेत आणि जे महादेव महाराज आहे, भोलेशंकर आहेत, ते तुमच्यावर प्रसन्न होणार आहेत. हा उपाय जर केला तर तुमच्या आयुष्यातील कितीही कठीण काम असू द्या, कोणतंही संकट असू द्या, कोणतीही वाईट बाधा, काळी शक्ती काही असू द्या, कोणतीही पीडा असू द्या, कितीही कितीही कठीण दुःख असू द्या, कोणतीही समस्या असू द्या, ती दूर होणार आणि होणारच. अधिक वेळ न घेता लगेच उपाय सांगायला सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल, ज्यांनी कोणी अजून आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून हे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तर वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. हा उपाय कधी करायचा माहिती आहे, थोडासा लेट येतोय व्हिडिओ तुमच्यापर्यंत, पण हा उपाय तुम्हाला आज रात्री 12पर्यंत करायचा आहे. म्हणजे तुम्ही 7च्या नंतरनं 12पर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. महाशिवरात्री जर म्हटलं तर रात्र पूर्ण जागवायची असते, जागरण करायचं असतं, म्हणून या महाशिवरात्री असं म्हटलं जातं. रात्रीचे जागरण, रात्रीची सेवा, रात्रीचे उपाय करतो त्यासाठी महाशिवरात्री असं म्हटलं जातं. आपल्याला माहिती आहे महादेव हे वैरागी आहेत, महादेव हे रुद्र अवतार धारण करणारे, जसे भोलेशंकर आहेत असंही म्हटलं जातं. म्हणून त्यांना आपण जर अर्धहाक जर मारली तर ते आपली कोणतीही इच्छा पूर्ण करतात. म्हणून आजच्या सेवेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आजचा दिवस पुन्हा नाही, म्हणून आपल्याला ही सेवा करायची आहे. फक्त ज्या महिलांना इटाळ आहे, सुतक आहे, मासिक धर्म आहे, त्या महिला हा उपाय करू शकत नाही. पण इतर सर्वांनी जो काही आजचा योग आहे हा योग चुकवायचा नाही. तुमची कितीही अशक्य गोष्ट असू द्या ती शक्य सहज होणार आणि कोणतंही बिकट काम असू द्या तेही तुमचं सहजरित्या पूर्ण होणार, असा आजचा हा दिवस आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला कणकेचा दिवा तयार करायचा आहे. कणक म्हणजे सर्वांना माहिती आहे, गव्हाच्या पिठाचा चांगला मोठा असा दिवा तुम्हाला तयार करायचा आहे आणि तो दिवा खोलगट बनवायचा आहे. खोलगट बनवून तुम्हाला 2 वातींची एक वात तयार करायची आणि तिळीच्या तेलाचाच दिवा लावायचा आहे. तिळीच्या तेलाचाच, इथं तुम्ही म्हणू शकणार नाही की ताई तुपाचा चालेल का, दुसऱ्या कोणत्या तेलाचा चालेल का, नाही, तिळीच्या तेलाचाच दिवा लावायचा आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला सांगते, काळे तीळ सर्वांच्या घरात असतात, तर काळे तीळ चिमूटभर त्यामध्ये टाका, म्हणजे त्यालाही तितकंच महत्त्व आहे. कारण घरातील नकारात्मकता, दारिद्र्य, दुःख, पीडा, त्याचप्रमाणे अवलक्ष्मी, जी काही समस्या असतील सर्वांचा नाश करण्याची ताकद काळ्या तिळांमध्ये असते. म्हणून आपल्याला तिळीच्या तेलाचा दिवा आज आपल्याला लावायचा आहे. तिळीच्या तेलाला आज अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुम्हाला हा दिवा तुमच्या घरामध्येच लावायचा आहे. सायंकाळच्या वेळी प्रदोष समयामध्ये हातपाय स्वच्छ धुवायचे आहे. जर शक्य असेल तर आंघोळ केली तरीही अतिउत्तम, नाही पॉसिबल तर हातपाय स्वच्छ धुवा. घरातील देवघराच्या समोर स्वच्छ असं आसन टाकून आसनावरती बसा. तो कणकेचा दिवा उकडून वगैरे घ्यायचा नाही, अगदी कच्चा तो दिवा, त्यामध्ये मीठही टाकायचं नाही.
पीठ मळताना किंवा हळदही टाकायची नाही. फक्त आणि फक्त पीठ, जे गव्हाचे पीठ असतं त्या पिठापासून तुम्हाला तो दिवा तयार करायचा आहे. तो दिवा असा मोठा बनवायचा, त्याला 2 वातींची एक वात बनवायची आणि तो दिवा दक्षिण दिशा सोडून तुम्ही कोणत्याही दिशेला वात जरी केली तरीही चालेल. हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर एका ताटामध्ये ठेवायचा. खाली दिवा ठेवायचा नाही, खाली एक ताट घ्यायचं, ताटामध्ये तुम्हाला तो दिवा ठेवायचा आणि त्या मंदिराच्या समोर बसून तुम्हाला हात जोडून एक स्तोत्र म्हणजे महादेवांचं स्तोत्र म्हणू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही काळभैरव अष्टकं म्हणू शकता. अजून तुम्हाला जर काही शक्य जरी नाही झालं तर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही 108 वेळा पठण करू शकता. किंवा जर तुम्हाला शक्य जर असेल तर काळभैरव अष्टक तुम्ही 11 वेळा म्हणू शकता, 21 वेळा म्हणू शकता. महादेवांचे जे स्तोत्र आहे, जे सेवा आहे, जी ही सेवा, जे ही स्तोत्र तुम्हाला येईल ते तुम्ही म्हणू शकता. आणि रुद्राभिषेक पण आज रुद्राभिषेकालाही तितकंच महत्त्व आहे, हे तर तुम्हाला माहीत आहे. म्हणजे शिवस्तुतीचे तुम्ही पठण करू शकता, शिवमहिमा तुम्ही वाचू शकता. हे झालं. हे झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, तो दिवा घ्यायचा आहे आणि तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला ठेवायचा आहे. म्हणजे आता आपण बाहेर जातो, आपली जी उजवी साईड आहे बाहेरच्या बाजूने आपण ज्यावेळेस एंटर आतमध्ये करतो, जी आपली उजवी साईड आहे त्या उजव्या साईडला तुम्हाला तो दिवा ठेवायचा आहे, पेटता दिवा ठेवायचा आहे. हा दिवा किमान 12 वाजेपर्यंत विझला नाही पाहिजे, इतपत तेल तुम्हाला दिवामध्ये टाकायचं आहे. जरी विझला तर घाबरून जायचं कारण नाही, कारण फ्लॅट सिस्टममध्ये जर राहत असाल तर हवा वगैरे असू शकते किंवा तुमचं बैठं घर जरी असेल शेतामध्ये वगैरे, रो हाऊस वगैरे, तरी हवेने जाऊ शकतो, घाबरायचं कारण नाही. पुन्हा तुम्ही तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तुम्हाला दिवा 12 वाजेपर्यंत पेटताच ठेवायचा आहे. दिवा विझू द्यायचा नाही. तेल जर कमी पडलं तर तेल ॲड करा. 12 वाजेपर्यंत दिवा तुम्हाला तसंच ठेवायचा आहे. त्यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, घरामध्ये आल्याच्या नंतरनं तुम्हाला आज काय करायचं आहे, तुम्हाला शिवलीला अमृत ग्रंथ सर्वांना माहिती आहे, त्यामधील 11वा जो अध्याय आहे या 11व्या अध्यायाचं पठण करायचं आहे. कारण शिवलीला अमृत जे पारायण आहे त्यामधील 11वा अध्याय जर वाचलात तर पूर्ण शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण केल्याचं फळ आपल्याला मिळतं. शिवलीला अमृत ग्रंथ जो आहे त्याचा मेरुमणी 11व्या अध्यायाला म्हटलं जातं. सर्व सार हा 11व्या अध्यायामध्ये आहे. म्हणून काही नाही शक्य झालं तरी 11व्या अध्यायाचं पठण करायचं. जर तुम्ही सकाळी जरी पठण केले असेल तरीही आत्ता पुन्हा करू शकता. रात्रीच्या 12 वाजता जरी अध्यायाचं जर पठण केलं 11व्या अध्यायाचं तर अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कारण रात्रीचा 12 वाजेचा जो समय आहे हा तप साधना यासाठी महाशिवरात्रीचा खूप आणि खूप महत्त्वाचा योग आणि महत्त्वाचा अशी वेळ आहे. म्हणून तुम्हाला ह्या वेळेस भोलेनाथांची प्रार्थना करायची आहे. तपाची साधनेचा जो कालावधी आहे हा रात्रीच्या 12 वाजताचा खूप आणि खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही 12 वाजता पठण करा. ज्यांचे लग्न जमत नाही, ज्यांच्या आयुष्यात फार नको नको झाले, संकट संपत नाही आहेत, अगदी काय करू काय नको असं होत आहे, त्यांनी ते आवर्जून या ग्रंथाचं पठण करा. रात्र जागवा, ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी रात्री 12 वाजेपर्यंत जागरण करा.
म्हणजे भोलेनाथांची सेवा करा, तुम्हाला होईल त्या प्रकारे तुम्ही स्तुती करा, महिमा वाचा. काही शक्य नाही झालं तर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचं पठण करा. पण रात्री 12 वाजेपर्यंत सर्वांनी जागरण करायचं आहे. आजच्या दिवसाला जागरणाला खूप आणि खूप असं महत्त्व आहे. पहा, हा योग पुन्हा नाही, हा दिवस पुन्हा नाही. म्हणून तुम्हाला सर्वांना माझ्या हात जोडून विनंती आहे की कितीही काही जरी झालं तर आज जागरण करा. ज्या प्रेग्नंट महिला आहेत, ज्यांना पॉसिबल नाही त्यांनी नाही केलं तरी हरकत नाही, पण ज्या आजी आजोबा आहेत त्यांनाही शक्य नसेल काही हरकत नाही. तुम्ही बसल्या बसल्या किंवा झोपल्या झोपल्या ही जरी ओम नमः शिवाय या मंत्राचं जरी पठण केलं तरीही त्याचं फळ अनन्यसाधारण असं भेटतं. अगदी कोणतंही दुःख, कोणतीही समस्या असू द्या, कोणताही तुमचा प्रॉब्लेम असू द्या, सर्वातून तुम्हाला मुक्ती मिळण्यासाठी आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आणि आजच्या दिवशी केलेली सेवा ही डायरेक्ट महादेवांपर्यंत पोचते असं म्हटलं जातं. म्हणून आपल्याला आजचा जो योग आहे तो चुकवायचा नाही आणि आज आपल्याला महादेवांची सेवा करायची आहे. महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी आजचा दिवस खूप आणि खूप महत्त्वाचा आहे. तर तुम्ही आज सेवा करा आणि करा. जरी दिवसभर नसन पॉसिबल झालं तरी तुम्ही आत्ता ही सेवा करू शकता. अगदी साधी सोपी सेवा आहे. ह्या दोन सेवा मी सांगितल्या. एक काय सांगितलं, दिव्याची सेवा सांगितलं. त्यानंतर ना दिव्याचं काय करायचं, आता हा सर्वांचा प्रश्न आहे. रात्री 12 नंतर ना दिवा विझला की तुम्हाला काय करायचं आहे, तो दिवा तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये जरी सोडून दिला तरीही चालेल. कारण ह्या दिव्यामुळे काय होते, आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, आनंद, धन, दौलत, संपत्ती सर्व काही स्थिर होते. त्याचप्रमाणे आपली लक्ष्मी जी अस्थिर आहे तीही स्थिर व्हायला मदत होते. जे काही तुमच्या आयुष्यात दुःख, दारिद्र्य, जे काही संकट आहे तीही दूर व्हायला मदत होते. म्हणून आपल्याला ही सेवा करायची आहे. भोलेनाथ अगदी हाकीसरशी तुमच्या हाकेला धावून येतील. म्हणून आपल्याला भोलेनाथांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं सांगायचं राहिलं, रात्री 12 वाजता तुम्हाला काय करायचं आहे, तो दिवा ज्यावेळेस प्रज्वलित असतो त्यावेळेस घराच्या बाहेर जायचं आहे. बाहेर जाऊन तुम्हाला त्या दिव्यामध्ये तुमचा स्वतःचा चेहरा पाहायचा आहे. म्हणून सांगितलं की दिवा थोडा मोठ्या आकाराचा घ्या आणि दिवा चालू असताना तुम्हाला त्या दिव्यामध्ये त्यात जे तेल आहे त्या प्रकाशामध्ये तुम्हाला तुमचा चेहरा पाहायचा आहे. फक्त तुम्हीच नाही, तुमच्या घरात जेवढे केवढे लोक असतील सर्वांनी तुमचा चेहरा त्यामध्ये पाहायचा आहे, जेणेकरून आपल्यामध्ये जे काही दोष आहे, जे काही निगेटिव्हिटी आहे, जी काही काळी बाधा, वाईट शक्ती जी काही आपल्यामध्ये आहे ती सर्व काही त्या दिव्याच्या वातीमध्ये जळून खाक व्हावी. यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला सुदृढ आयुष्य, आरोग्य, धन, दौलत, संपदा सर्व काही मिळावी, आपल्या घरामध्ये सुख, शांती, आनंद नांदावा यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहे. हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय जो सांगितला तो 11वा अध्यायाचा जो शिवलीला अमृत ग्रंथाचा जो मेरुमणी आहे, ह्या 11व्या अध्यायाचं तुम्हाला पठण करायचं आहे. ह्या सेवा काही नाही झालं तरी ह्या सेवा तुम्ही आज करायच्या आणि करायच्याच आहे. या सेवा रात्री तुम्हाला 12 वाजेपर्यंत करायच्या आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
दत्त दिगंबर तू.